तर माझ्या अत्यंत लाडक्या विद्यार्थी मित्रांनो, मी आपणासमोर आज एक श्यामची आई या साने गुरुजी लिखित असलेल्या कादंबरीतील एक रात्र 19वी, कथेचं नाव आहे पुनर्जन्म, ही कथा सांगण्याचा किंवा सादर करण्याचा प्रयत्न करीत आहे. तर कथा अतिशय सुंदर आहे. तसं बघितलं तर श्यामची आई ही कादंबरी माहीत नाही असा व्यक्ती विरळाच. तर अतिशय सुंदर, अतिशय मधुर, अतिशय आकर्षक शब्दामध्ये आणि सोप्या सुटसुटीत भाषेमध्ये ही कथा किंवा हे पुस्तक साने गुरुजींनी लिहिलेलं आहे. आणि जर तुम्हाला <clears throat> Marathi भाषेतील गोडवा, मराठी भाषेतील आनंद, मराठी भाषेतील माधुर्य चाखायचं असेल किंवा श्रवण करायचं असेल तर खरोखरच प्रत्येकाने श्यामची आई ही कादंबरी वाचायला पाहिजे. तर त्यातील प्रत्येक शब्द आपणाला काहीतरी सांगून जातो, प्रत्येक वाक्य आपणाला काहीतरी सांगून जातं आणि आपल्याला विचार करायला लावणारं हे एक पुस्तक आहे. मातृहृदयाचे कवी साने गुरुजी सर्वांनाच परिचित आहे. तर जास्त वेळ न घालविता लगेचच मी ही कथा सुरू करीत आहे, सादर करीत आहे. तर कथा सुरू करण्यापूर्वी मी आपल्याला माझा सर्वप्रथम परिचय देत आहे. माझे नाव शिवदत्त गवळी असे आहे. मी हल्ली कोमलनगर पडेगाव या ठिकाणी वास्तव्य करत आहे, संभाजीनगरला. आणि श्री सरस्वती भुवन शिक्षण संस्था अंतर्गत असलेल्या श्री सरस्वती भुवन कला व वाणिज्य कनिष्ठ महाविद्यालयामध्ये मी टीचर म्हणून कार्यरत होतो आणि आता सध्या आहे असं म्हणायला काही हरकत नाही, कारण यापूर्वी मी सदरील संस्थेमधनंच सेवानिवृत्त झालेलो आहे.
तर जास्त वेळ न घालवता लगेचच कथेला प्रारंभ करीत आहे. तत्पूर्वी आपणाला विशेष अशा सूचना देत आहे की ज्यांना माझी ही कथा आवडेल, पुनर्जन्म नावाची कथा श्यामची आईमधील, त्यांनी माझ्या व्हिडिओला आनंदानं, भरभरून, प्रेमानं लाईक करा, कमेंट्स करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉनला असलेल्या बेलला क्लिक करा, जेणेकरून मी जेव्हा या यूट्यूबवर नवनवीन व्हिडिओ टाकेल त्याचा आस्वाद, त्याचा आनंद, त्याची माहिती, त्याची पूर्वसूचना तुम्हाला अगोदर मिळेल आणि ते घेता येईल. तर ठीक आहे, सुरू करत आहे. रात्र 19वी, श्यामची आई, साने गुरुजी, पांडुरंग सदाशिव साने उर्फ साने गुरुजी, लहानपणचे नाव, बालपणचे नाव श्याम, पुनर्जन्म. तर ऐका तर मग. माझे वय त्यावेळेस 11 वर्षाचे होते. मला प्रथम पुण्यास मामांकडे इंग्रजी शिकण्यासाठी ठेवण्यात आले होते. माझा मोठा भाऊ तिथेच शिकावयास होता, परंतु मी मामांकडे नीट वागलो नाही. त्यांच्याकडून मी 2-3 वेळा पळून गेलो. नाना खोट्या चहाड्या मी तेथे केल्या. शेवटी असला विदुळा भाचा आपल्याकडे नसलेला बरा, उगीच स्वतःच्या व दुसऱ्याच्याही गळ्याला एखादे वेळेस फास लावावयाचा, असे मामांना वाटले व त्यांनी मला घरी पाठवून दिले. त्यावेळेस कोकणात आमच्या घरी सारीच परिस्थिती चमत्कारिक झाली होती. आमचे वडील स्वदेशीच्या चळवळीत झालेल्या खटल्यात शिक्षा भोगून नुकतेच तुरुंगातून सुटून आले होते. त्यांची प्रकृती फार अशक्त होती, म्हणून कोणा दूरच्या नातलगाकडे समुद्रतीरी प्रकृती सुधारण्यासाठी ते गेले होते. माझी मोठी बहीण माहेरी आलेली होती. माहेरी 4 दिवस आनंदाने राहण्यासाठी आली होती, परंतु ती फार आजारी पडली. आईवर सारा कामाचा बोजा होता.
घरात दुसरे बाई माणूस त्या वेळेस नव्हते. बहीण फार आजारी होती. माझ्याकडे कोणीच लक्ष देईना. मी सर्वांना नावडता झालो होतो. माझ्या अक्कावर साऱ्यांचा लोभ, सर्वांचे प्रेम होते. तिची अंगावरची मुलगी त्या मुलीचे त्यावेळेस फार हाल होत, कारण तिला तिच्या आईचे दूध मिळत नसे. आईचा हात तिच्या कोमल अंगाला लागत नसे. अक्काला विषमज्वर झालेला होता, म्हणून तिच्या अंगावरचे दूध पाजणे म्हणजे धोका होता, कारण ते दूध विषारी झालेले. यामुळे त्या लहानशा रंगूची फार आबाळ होत असे. एके दिवशी अक्काला वात झाला. सासरी झालेले हाल तिने कधीही माहेरी सांगितले नव्हते, परंतु मनात साठविलेले ते सारे दुःख ती वातात बोलत होती. तिला शुद्ध नव्हती. त्या बेशुद्ध स्थितीत सारे हृदयातील ती ओके व ते ऐकून आईला फार वाईट वाटे. इतके पैसे खर्चून लग्न केले तरी सासरी जाच का असावा असे तिला वाटे. ज्याप्रमाणे भाऊबंदकी त्याप्रमाणे सासूरवास हाही आपल्यातील दुर्गुण आहे. दुसऱ्या घरातील आलेली मुलगी तिचे आईबाप व्हावयाचे हे खरे म्हटले तर सासू सासऱ्यांचे कर्तव्य. परंतु त्यांना वाटते की सत्तेची मोलकरीण आली. सासरचे हाल ज्या दिवशी थांबतील तो सुदिन. सासूरवास हा भाषेतील शब्दात सारा इतिहास सांगत आहे. मुली ओव्या म्हणतात, त्यात पहा सासूरवासाचे करी वर्णन, त्यात पहा सासूरवासाचे कसे वर्णन केलेले आहे. सासरचे बोल जसे कारल्याचे वेल गोड, कसे लागतील काही केल्या सासरचे बोल, जशा रेशमाच्या गाठी रात्रंदिन रडविती धाई धाई वगैरे ओव्यात हे करुण चित्र काढलेले आहे. या ओव्या बायकांनीच रचलेल्या आहेत. त्यांनी स्वतःच्या स्थितीचे हे दीनहीन वर्णन केलेले आहे. कारल्याचे कडू वेल, रेशमाच्या गाठी या उपमा बायकांना सुचतील. अजून साधी माणुसकीही मनुष्याला शिकावयाची आहे. सासू सुनेला छळते व सून पुन्हा सासू झाली म्हणजे तेच करते. जणू पूर्वजांची छळाची परंपरा अखंड चालूच राहिली पाहिजे.
चार दिवस सासूचे तर चार दिवस सुनेचे अशी म्हणच पडली आहे. ज्याप्रमाणे पंतोजी झाल्यावर तेच करतो, तसेच हे आम्हाला मारीत असत म्हणून आम्ही मारतो, हेच पुष्कळ शिक्षकांचे उत्तर असते. मुले मुली जेव्हा खेळ खेळतात तेव्हा नीट पाहावे. मुली जर सासू सुनेचा खेळ करीत असतील तर त्यात सून झालेल्या मुलींचे केस ओढणे, तिच्या हाताला लटोपटीचा डाग देणे, तिला शिळे अन्न खायला देणे, खायला घालणे वगैरे हाल दिसून येतील. मुलांचा शाळा म्हणून खेळ बघा. एखाद्या खांबाला विद्यार्थी करतात व त्याला खूप मारतात. करशील गडबड का मारू आणखी वगैरे बोलून जोरजोराने खांबाला मास्तर होऊन मुले मारीत असतात. माझ्या बहिणीचा मुलगा आहे, लहान आहे, 5-6 वर्षाचा. तो मला म्हणतो, अण्णा मला मास्तर व्हायचे आहे, नाहीतर शिपाई व्हायचे आहे. मी त्याला जर विचारले, हे दोन धंदेच तू का पसंत केलेस, तर तो म्हणतो, म्हणजे सर्वांना मारता येईल, सगळ्यांना झोडपून काढीन. मास्तर म्हणजे काय कल्पना झाली आहे बघा. म्हणूनच शाळा म्हणजे सासूरवास वाटतो. शाळा व सासर यांचे माहेर झाले पाहिजे. मी कोठेतरी बहकत चाललो असे म्हणाल, परंतु माझे पित्त उसळते या गोष्टींनी. साधी माणुसकी आमच्यात नसावी. पशुपक्षी, किडामुंगे, झाडमाड यावरही प्रेम करावयास शिकविणारी माझी थोर संस्कृती, त्या संस्कृतीचे वारसदार आज किती नादान झाले आहेत. साधी माणुसकी ही कसे विसरले आहेत हे पाहून हृदय जळते, पिळवटून येते. परंतु जाऊ दे. दुपारची जेवणे कशीबशी उरकून अक्काच्या जवळ सारी जण बसलो होतो. तामणात थंड पाणी घालून ते तामण अक्काच्या कपाळावर धरण्यात आले होते. खेडेगावात कोठून बर्फाच्या पिशव्या, कोठले वॉटर. आई तामण धरून बसली होती. सर्व मंडळींची तोंडे चिमणीसारखी झाली होती.
माझ्या आईच्या काय मनात एकदम आले कोणास माहीत, परंतु तामण मला धरावयास सांगून ती उठली. आई उठली, ती देवाजवळ गेली. देव घरात जाऊन ती देवास म्हणाली, देवा शंकरा, देवळात जाऊन तुझी पिंडी 3 दिवस दही भाताने लिंपीन. पोरीला गुण येऊ दे, उतार पडू दे, अंगाची तलखी कमी होऊ दे, ताप उतरू दे. प्रयत्न चालले होते. प्रयत्नांच्या बरोबर प्रार्थनाही चालली होती. आईचा देवावर भरवसा होता, परंतु रात्रंदिवस सेवाही करीतच होते. आपल्या प्रयत्नात, आपल्या तळमळीने देवाचे सहकार्य आणले पाहिजे. रंगू उठली रे पाळण्यात, जा तिला घेऊन बाहेर जा, येथे रडू नकोस, असे आई मला म्हणाली. मी उठलो. अक्काची मुलगी खांद्याशी घेऊन तिला खेळवीत बाहेर गेलो. रंगूला इकडे तिकडे हिंडवून मी कंटाळलो व घरात आलो. तिन्ही सांजची वेळ होत आली होती. बाहेर कांडपिणींना कांडप घातलेले होते. ते त्यांच्याजवळून मोजून घ्यावयाचे होते. गुरे गोठ्यात येण्याची वेळ होती. गुराखी गुरे आली हो एवढे ओरडून पुढे जात असे. त्या गुरांना बांधायचे होते. अशा त्या कामाच्या धांदलीत मीही रंगूला तेथेच ठेवून बाहेर गेलो. ती लहानगी रंगू रडू लागली. ती आईसाठी का रडत होती? आईच्या प्रेमाने थबथबलेला हात अंगाला लागावा म्हणून का रडू लागली? आईने प्रेमाने बघावे म्हणून का ती भुकेली होती? मुकी पोर, लहान दुबळा जीव, तिची आई अंथरुणात तळमळत होती. वातात मधून मधून बोलत होती. रंगूला तिच्या आईचे दर्शनही हो दोन दोन दिवसात होत नव्हते. तिचा आत्मा आईला भेटण्यासाठी का ओरडत होता, आक्रोश करीत होता? माझ्या आईजवळ मला नेऊन ठेवा, क्षणभर तिच्या कुशीत मला ठेवा, मला दूध नको, काही नको, मी त्यासाठी हपापलेली नाही. तो आईचा क्रश हात मला लागू दे, त्यानेच माझे पोषण होईल, असे का ती रडून सांगत होती? तिच्या रडण्याची भाषा कोणाला समजणार? त्या बाल हृदयाची, त्या आत्म्याची ओळख कोणाला कशी होणार? रंगू ओक्साबोक्सी रडू लागली, टाहो फोडू लागली, कळवळली. माझ्या आईने करावे तरी काय? कांडण मोजून घ्यावे का दिवा लावावा आणि दिवा तुळशीस दाखवावा, देवा तुळशीस दाखवावा, दिवा देवा तुळशीस दाखवावा का गुरे बांधावी का धार काढावी?
का काढा करावा का भाजी भात करावा का रंगूला खेळवावे का अक्काजवळ बसावे, तिला काय हजार हात होते. आई धन्य आहे तुझी. स्त्रियांसारख्या कष्टाळू स्त्रियाच, त्यांनीच त्या शेकडो खस्ता खाव्या. भारतीय स्त्रियांच्या कष्टाळूपणाला व क्षमावृत्तीला एक भूमातेचीच उपमा शोभेल, दुसरी नाही. अशा थोर स्त्रिया ज्या घरात असतात ती मला रावळे देवाची मंदिरेच वाटतात. त्या स्त्रिया ह्याच मी देवता मानतो व माझा माथा त्यांच्या चरणी नमवितो. दुसरी देवळे मला माहीत नाहीत. माझी आई संतापली, रागावली. तिच्या क्षमेला, सोशिकपणालाही काही सीमा होती, मर्यादा होती. कोठे गेला हा कार्टा, नुसते खातो मेला. इकडची काडी तिकडे करायला नको, तिकडे लावले न दिवे, आता येथे आला ऐशीला छळायला. जरा पोरीला खेळव म्हटलं तर फुगला नुसता एरंड. तिने त्रिकाळ खायला हवे मात्र रेड्याला रिंडोजी नुसता. श्याम्या, अरे कार्ट्या, उचल ना जरा तिला, कळवळली बघ पोर, श्वास धरला ना वाटते. तू मरत नाहीस, तू मात्र छळायला उरला आहेस. आई रागावून दुःख संतापाने वेडी होऊन बोलत होती. आईचे शब्द मी ऐकत होतो, परंतु शेवटचे शब्द माझ्या मर्मी लागले. मला रडू आले. रडत रडत मी त्या रडणाऱ्या रंगूस उचलले व बाहेर गेलो. रंगूला पोटाशी धरून मी श्लोक वगैरे म्हणू लागलो. रामरक्षा म्हटले. तिला घेऊन मी सारखा अंगणात फेऱ्या घालीत होतो. रंगो माझ्या खांद्यावर निजून गेली. आईच्या शब्दांनी मी जागा झालो. कशासाठी जगावे हे मला कळले. चकमक झडल्याशिवाय ठिणगी पडत नाही. माझ्या जीवनात ठिणगी पडली, तेज आले प्रकाशाला. गुणी मनुष्य जगाला हवाहवासा वाटतो. गुणहीन करंटे जीवन काय कामाचे? आपला काडीचाही उपयोग नाही. आपले जीवन म्हणजे सर्वांना भार, सर्वांना त्यापासून त्रास असे मला त्या दिवशी वाटले. माझ्या जीवनाला त्या दिवसापासून कलाटणी मिळाली. निराळी दिशा दिसू लागली. कोणत्याही गोष्टीची वेळ यावी लागत असते असे म्हणतात, ते खोटे नाही. मीही त्या दिवशी देवाला प्रार्थना केली.
वर आभाळाकडे बघत, उगवणाऱ्या ताऱ्याकडे बघत प्रार्थना केली, देवा, आजपासून मी चांगला होण्याचा प्रयत्न करीन. माझ्या या निश्चयाने प्रसन्न हो, मला चांगला कर व माझी अक्काही बरी कर. त्या दिवसापासून अक्काला गुण पडत चालला. एवढे खरे, माझी अक्का पुढे चांगली बरी झाली. ती शरीराने बरी झाली, मी मनाने बरा झालो. दोघांचे पुनर्जन्म झाले. अक्काला नवीन शरीर मिळाले, मला नवीन हृदय मिळाले. तर अशा प्रकारे ही कथा होती. कशी वाटली ती सांगायची आहे. तर या ठिकाणी आपण थांबूया. आज बहुतेक आपण 3 कथा सादर केल्या आणि चौथी कथा अपूर्ण आहे, दुर्वाची आजी. ही कथा आपण नंतरच्या व्हिडिओ लेक्चरमध्ये घेऊ. कदाचित ती 20 नंबरची असेल किंवा हो 20 नंबरची कथा होती. तर आपण शोधू किती नंबरची कथा आहे ती. तर अतिशय छान कथा आहेत. तुम्ही निश्चितच तुम्हाला या कथा आवडतील आणि तुम्ही भारावून जाल आनंदाने. तर थांबूया आता.